आंब्याचा सीझन असेपर्यंत आमरस पुरी आपण बऱ्याचदा करतो. घरातला सगळ्यांचा असा हा आवडीचा मेनू. खरं तर पुरीबरोबर आपण वेगवेगळ्या भाज्या तयार करतो, पण जी बटाट्याची भाजीचं कॉम्बिनेशन असतं ना ते अगदी जबरदस्त चवीला होतं. म्हणून मी आज आमरस पुरीबरोबर खूप कमी मसाले वापरून चमचमीत रुचकर अशी बटाट्याची भाजी तयार केली. खूप छान चवीला झाली. अगदी सोप्या पद्धतीने मसाले भात तयार केला, तो देखील चवीला खूप छान रुचकर असा झाला. लाईट गेल्यामुळे आंब्याचा रस हाताने आंबे चोळून तयार केला, त्याची चव देखील खूप मस्त रुचकर अशी झाली. अगदी अर्धा ते पाऊण तासात सगळा स्वयंपाक हा उरकला. अगदी चवीला रुचकर सगळा स्वयंपाक झाला होता. तो कसा ते आज आपण व्हिडिओमध्ये बघूयात. पण संध्याकाळी अचानक लाईट गेल्यामुळे व्हिडिओची क्वालिटी थोडी डाऊन झाली, त्याबद्दल मी खूप क्षमस्व आहे. तर नेहमीसारखा आजचा व्हिडिओ खूप साधा, सरळ, सोपा आहे, तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. त्यासाठी व्हिडिओला एक लाईक जरूर करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. दोन मोठे बटाटे मी उकळायला ठेवलेत कुकरमध्ये, त्यांना दोन शिट्ट्या देऊन गार करायला ठेवलाय कुकर. तोवर मी पुऱ्यांसाठी कणिक मळून घेतली. कणिक मळताना पाण्यामध्ये एक चमचाभर साखर, पाव चमचा मीठ आणि दोन चमचे तेल टाकून विरघळून घेतले. दोन मोठ्या वाट्या गव्हाचं पीठ घेतले आणि दोन मोठे चमचे बारीक रवा घेतलाय आणि घट्ट अशी कणिक मळून घेतली. रेग्युलरच्या चपातीला मळतो ना त्यापेक्षा खूप घट्ट मळायची, कारण घट्ट कणकेमुळे खूप छान अशा फुगतात आपल्या पुऱ्या आणि मऊ कणिक असेल ना तर जास्त फुगत नाही, त्या पुऱ्या अशा चिवट होतात. आणि रवा टाकल्यामुळे उशीरपर्यंत टम्म फुगलेले राहतात आणि खुसखुशीत अशा पुऱ्या होतात आपल्या, त्यामुळे रवा जरूर टाकावा. आता कणिक मळत बसण्यापेक्षा मी फक्त तेलाचा हात लावून दहा पंधरा मिनिटांसाठी झाकून ठेवले. छान मुरते याच्यामुळे कणिक आणि असं जास्त मळायची गरज पडत नाही, असा मऊ गोळा तयार होतो. आता कणिक मुरेपर्यंत बाकीची तयारी करून घेतली. बटाटे छान शिजलेत, पूर्ण फुटेपर्यंत नाही शिजवले त्यांना, अर्धवट शिजवले, जसं ऐंशी ते नव्वद टक्के, कारण जास्त बटाटे फुटेपर्यंत जर आपण शिजवलं ना तर भाजीचा लगदा होतो तयार करताना. आता कुकर रिकामा झाला आहे. मसाले भात तयार करण्यासाठी मी एक मोठी वाटी बासमती तांदूळ स्वच्छ धुवून पाणी निथळत ठेवला होता अर्ध्या तासासाठी. एक चमचाभर तेल टाकून त्याच्यात जिरं मोहऱ्याची फोडणी दिली, एक हिरवी वेलची टाकली, दोन लवंग आणि दोन काळी मिरी, तमालपत्र आणि दालचिनीचा तुकडा टाकलाय आणि छान फोडणी करून घेतली. दोन मध्यम आकाराचे बारीक कांदे चिरून मस्त गुलाबी रंगावर परतून घेतलेत. असं मध्यम गॅसवरती आपण छान परतून घ्यायचे. गुलाबी रंगावर कांदा झाल्यावर त्यात सुके पावडरचे मसाले टाकलेत मी. गरम मसाला पावडर टाकली पाव चमचा, हळद टाकली पाव चमचा, धने पावडर टाकली एक चमचाभर आणि अर्धा चमचा टाकली चटणी पावडर. चटणी पावडर तिखटाप्रमाणे टाकली, तुम्ही हवं तर हिरवी मिरची वापरू शकता. आता छान परतून झाल्यानंतर छान तांदूळ असा परतून घेतला आहे आणि तांदळाचं दुपटीचं पाणी गरम बाजूला ठेवलं होतं मी. एक वाटी तांदूळ होता, दोन वाट्या पाणी गरम ठेवलं होतं. पाणी उकळल्यानंतर याच्यात टाकले. आता ह्याला उकळी आल्यानंतर चवीनुसार मीठ टाकून झाकून अशा दोन शिट्ट्या देऊन घेतल्या आहेत. आता कुकर थंड होईपर्यंत पुढची तयारी करून घेतली.
बटाट्यांची छान अशी साल काढून मस्त छोट्या फोडी तयार करून घेतल्यात आणि त्या मोकळ्या करून घेतल्यात. असं मोकळ्या केल्यामुळे भाजी परतताना जास्त परतायची गरज नाही पडत, म्हणजे फोडी या तुटत नाही आणि छान असा लगदा तयार होत नाही, त्याच्या छान सुटसुटीत अशा फोडी राहतात. आता ते चमच्याभर तेल टाकून जिऱ्या मोहऱ्याची कढीपत्त्याची फोडणी देऊन हिरवी मिरची आलं लसणाची पेस्ट टाकून मंद गॅसवरती छान असं परतून घेतलंय. आता त्याच्यात चिमूटभर कोथिंबीर टाकली. कोथिंबीर जर परतताना टाकली ना तर चवीला छान चव येते. आता त्याच्यात मी चमच्याभर धने पावडर आणि पाव चमचा हळद टाकली. खूप छान रुचकर चव येते धन्या पावडरमुळे. आता त्याच्यात मी बटाट्याच्या फोडी टाकल्यात. आता परतताना खूप जास्त परतायची नसते ही बटाट्याची भाजी, कारण आपण बटाटे उकळून घेतलेत. जास्त परतल्यामुळे फोडींचे तुकडे होतात आणि असा लगदा दिसतो त्या भाजीचा, ती दिसायला चांगली वाटत नाही ताटामध्ये. चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर टाकून मग परतून आपण झाकून द्यायची, मंद गॅसवरती वाफ द्यायच्या दोन. अशी भाजी तयार होईपर्यंत मी आंबे चोळून घेतले तिकडे. आता नेहमी मिक्सरची सवय पडली त्यामुळे जरा मला हे कसरतीचं काम वाटलं आंब्याचा रस तयार करताना. पण ज्यावेळेस आंब्याचा रस खाल्ला ना खूप चवीला रुचकर असा लागला. बऱ्याच दिवसांनी असा चोळून आंब्याचा रस तयार केला होता, छान झाला रस तो देखील रुचकर. आता आंब्याचा रस तयार झाल्यानंतर आता एवढे सगळं तयारी करेपर्यंत छान कणिक अशी मुरून झाली, तिला मस्त चोळून घेतली आणि त्याचे गोळे तयार करून घेतले. आता पुऱ्या लाटताना सगळ्या एकत्र पुऱ्या लाटून नाही ठेवायच्या आपल्याला, तसं केल्याने पुऱ्या फुगत नाही ह्या. अशा थोड्या थोड्या दहा पंधरा पुऱ्या लाटून घ्यायच्या आणि त्या तळायच्या, परत पुढच्या पुऱ्या करायच्या त्या तळायच्या. असं लगेच लाटून पुऱ्या तळल्या ना छान फुगतात त्या. आणि महत्त्वाचं म्हणजे घट्ट कणिक मळल्यामुळे छान पुऱ्या फुगणार आहेत आपल्या, आणि रवा टाकल्यामुळे देखील छान फुगणार आहेत. असं पुऱ्या फुगण्यासाठी दोन तीन टिप्स वापरल्या ना छान टम्म अशा पुऱ्या फुगतात आपल्या. मंद गॅस जर असेल ना आपला, म्हणजे कमी तेल जर तापलेलं असेल तर तेलकट पुऱ्या होतात, जास्त तापलेलं असेल तरी देखील करपतात. म्हणून मध्यम गॅसवर ते छान खरपूस अशा खमंग पुऱ्या तळून घ्यायच्या. रव्यामुळे खूप फरक पडतो पुऱ्यांना. आणि जी साखर टाकलेली असते चिमूटभर, तिच्यामुळे अशी शाईन येते पुऱ्यांच्या, जे वरती फुगलेलं कवर असतं त्याला शाईन येते, त्यामुळे साखर जरूर टाकावी चमच्यावर, रुचकर होतात पुऱ्या. आता तांदळाचा पापड तळून घेतला आहे मी, याची रेसिपी चॅनलवर टाकली. खूप रुचकर गहू तांदूळचे पापड झाले ते, त्याची रेसिपी तुम्ही नक्की चेक करा चॅनलला जाऊन. आता भात तयार झाला आहे छान, मसाले भात असा थंड कुकर झाला आहे सगळा. आता मस्त असा हा मऊ मोकळा मसाले भात तयार झाला आहे. चवीला खूप चमचमीत आणि रुचकर हा मसाले भात होतो. खूप साध्या पद्धतीने तयार केला आहे तरी देखील चवीला खूप छान होतो. तुम्ही नक्की तयार करून बघा. भाजी देखील तयार झाली इकडे छान. तुम्ही पाहू शकता सगळ्या फोडी अशा मोकळ्या मोकळ्या झाल्यात, लगदा झाला नाही, कारण बटाटे आपण कमी शिजवले ते पूर्ण असे फुटेपर्यंत बटाटे शिजवले ना तर ते छान वाटत नाही ती भाजी. छान असा सगळा स्वयंपाक अर्धा ते पाऊण तासात सगळा रुचकर असा तयार झाला. अगदी पटकन तयार झाला, जास्त भांड्यांचा पसारा नाही पडला, कारण बऱ्यापैकी तेच भांडे वापरले होते. आता हाताने तयार केलेला आंब्याचा रस, रुचकर अशी बटाट्याची भाजी, चटपटीत असा खमंग मसाले भात, टम्म फुगलेल्या पुऱ्या, असा छान असा रुचकर सगळा थाळीभरून स्वयंपाक तयार झाला.
खूप छान आवडलं, सगळ्यांनी पोट भरून जेवण केलं. तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, मित्र नातेवाईकांमध्ये शेअर करा. तोपर्यंत भेटूया पुन्हा नवीन रेसिपी.